नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगरमध्ये थंडीला हरवणारी मायेची ऊब माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप. दोन हजार एकोणतीस ला सुजयदादा पुन्हा खासदार, योगेश भाऊ सोनवणे पाटील यांचा विश्वास. माजी खासदार माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रमांचा ध्यास घेत विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने विशेष सेवा कार्य राबवण्यात आले. थंडीचा कडाका वाढत असताना सावेडी उपनगरातील बालघर प्रकल्प तपोवन रोड येथे राहणाऱ्या निराधार विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप करून उबदार भेट देण्यात आली. या उपक्रमाचे प्रेरणास्थान असलेले विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष योगेश भाऊ सोनवणे पाटील यांनी सांगितले की नेहमीप्रमाणे याही वर्षी आम्ही वाढदिवसाचे औचित्य साधत कोणताही अनावश्यक खर्च न करता समाज उपयोगी कार्याला प्राधान्य दिले. गरीब, अनाथ व निराधार मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणे हीच खरी सुजयदादांना वाढदिवसाची भेट आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
उच्च शिक्षित, अभ्यासू, कर्तव्यदक्ष, प्रश्नांची जाण असणारा विनम्र असा संवेदनशील नेता माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हे बालघर प्रकल्प येथे विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या माध्यमातून थंडीच्या दिवसात ब्लँकेट वाटप करण्यात आले आणि यापुढेही बालघर प्रकल्पाला माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून व विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने नेहमी आम्ही त्यांना सहकार्य करीत जाऊ. आमची सगळ्यांची इच्छा आहे की माननीय सुजयदादा विखे पाटील हे दोन हजार एकोणतीस मध्ये परत अहिल्यानगर या ऐतिहासिक जिल्ह्याचे खासदार व्हावेत, हीच सर्व ईश्वरचरणी प्रार्थना.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.